काही घेणं देणं नाही. मुलांना शाळेतून यायचं, दप्तर फेकायचं आणि जोरात म्हणायचं, आई जेवायला दे. आईनं म्हणायचं, अरे बाबाची तब्येत बरी नाही, तो आतल्या खोलीत झोपलेले आहेत, ते गर्दा करू नको, ते जेवले नाहीत. मुलांना जायचं आणि आईच्या तोंडावून हात फिरवायचा, आई तू लई भोळी आहे ग, अरे तुझा बाप जेवला नाही सकाळपासून. आई पप्पा देशमुख नगरीत जेवून आले असतील. ही म्हणणार पोरग आहे. पण मुलीला जर कळलं बाप उपाशी आहे तर मुलगी सरळ जाते आणि बापाच्या तोंडावरचं पांघरून काढते. बाबा उठा ना, ओ बाबा चला जेवायला. तोंडावरचं पांघरून काढायचं, हाताला धरायचं आणि ताटावर बसवायचं. कोणी असेल तर घरात मुलगी आहे बरं का, मुलगी. आयुष्यात बाप दोनदाच रडला, दोनदाच. एकदा मुलीच्या लग्नात पहाडासारखा बाप असू द्यावं, माझे तुकोबाराय रडले तर बाकीच्यांचं काय घेता, तुकोबाराय रडले. मुलीच्या लग्नात ज्यावेळेस ब्राह्मण मंडळी म्हणतात शुभमंगल सावधान, हातातल्या अक्षदा बाप मुलीच्या डोक्यावर टाकाव्या, तो प्रसंग जरा आठवा. काय प्रसंग आहे?